नांदेडच्या ग्रामीण भागातील एका तरुणीने प्रतिकूल परिस्थितीत मोठं यश मिळवलंय. बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी इथल्या पल्लवी सोंडारे हिने विद्युत पारेषण आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. आता पल्लवीची विद्युत सहाय्यक अभियंता या पदावर निवड झाली असून तिच्या या यशाचे सर्व स्तरातून कौतुक होते.
सोंडारे. माझे आई वडील शेती करतात, पप्पा जाऊन अ, राशन दुकान चालवतात, आई घरकाम वगैरे करते. आणि त्या त्यानंतर माझं पहिली ते पाचवी शिक्षण जिल्हा परिषद या शाळेत माझ्या मूळ गावी बोरगाव थडी येथे झालं. त्यानंतर इथे शाळा अवेलेबल नसल्यामुळे मी सहावी ते बारावी अ, माझं शिक्षण सगरोळी येथे पूर्ण केलं. त्यानंतर जे डबल ई थ्रू माझं गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराड येथे अ, चार वर्षाचं शिक्षण मी पूर्ण केलं. त्यानंतर मला वाटलं की जाऊन आपण अ, स्पर्धा परीक्षा द्यावी. दोन हजार एकोणीस साली मी पासआउट झाले आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा द्यायचं ठरवलं. सुरुवातीला गेटची एक्झाम असते आमच्या एम टेक करण्यासाठी. मग काही अडचणीमुळे माझं एम टेक राहून गेलं. गेटची एक्झाम मी क्वालिफाय झाले. अं, मग कोरोनाचा काळ आला, त्यानंतर दोन वर्ष त्यातच गेले माझे. अं, नंतर वाटलं की आपलं इतकं शिक्षण पूर्ण झालंय, आपण काहीतरी करायला पाहिजे. मग मी ठरवलं की स्पर्धा परीक्षा द्यायची. मग सुरुवातीला मी एमपीएससीची M E S Maharashtra engineering services याची एक्झामची तयारी केली, पण त्यात मला अपयश आलं. त्यानंतर मग आमचे डिपार्टमेंटल एक्झाम आले. त्या एक्झाममध्ये महानिर्मिती, महापारेषण व महावितरणचे ह्या सगळ्या एक्झाम असतात. त्या एक्झाम आले. त्या एक्झाममध्ये दोन तीन वेळेस मला एक दोन मार्कांना असे एक्झाम माझी सिलेक्शन लिस्टमधून माझं नाव आलेले नाही. आणि लास्ट माझी दोन हजार चोवीस एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली मी एक्झाम दिले महाट्रान्सको या ह्याची असिस्टंट इंजिनियरची. त्यात माझं सिलेक्शन झालं. तेवीस फेब्रुवारी या दिवशी माझा रिझल्ट आला. त्यात माझं ओपन कॅटेगरीतून सिलेक्शन झाले. वन सिक्स्टी फाईव्ह रँक आहे माझे महाराष्ट्रामधून. अम, अ, अ, स्पर्धा परीक्षा जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला इतकंच करावं लागेल की ह्या गोष्टी सा- सातत्य ठेवावं लागेल आणि संयम ठेवावा लागेल आणि हार्डवर्क हार्डवर्क करावं लागेल, म्हणजे कष्ट करावं लागेल. कष्टाशिवाय तर फळ मिळ- मिळणार नाही तुम्हाला. आणि जर तुम्ही सुरुवात केलात, म्हणजे सुरुवातीला तर तुम्ही झिरोपासूनच सुरुवात करणार आहे, आ, तेव्हा जाऊन तुमच्याजवळ काय अनुभव वगैरे नसतो. पण अपयश मिळालं तर आपल्याला जाऊन त्यावेळेस एक अनुभव असतो, आपण काय करायचं, काय करायचं नाही, कोणत्या गोष्टीवर फोकस करायचं आपण हे समजते आपल्याला त्यावेळेस. मग अ, आपण अ, जर स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही घाबरायचं नाही. म, अ, दे- म्हणजे जरी अपयश आलं तरी परत त- त्याच अ, ह्याच्याने तयारी करायची. अनुभव असतो आपल्याला आपल्याजवळ त्या त्या गोष्टीचा की आपण काय क- करणार आहोत, आपण कुठं कमी पडतोय, त्या आपल्या जे चुका होतात ते चुका दुरुस्त करायच्या आणि पुढं म्हणजे एक्झाम देत राहायचं. एक दिवस तुम्हाला पण यश मिळणारच आहे.
तर आपलं श्रेय कुणाला देणार आहात?
हा. हा. अ, या माझ्या जे यशामध्ये सगळ्यात अ, मोठा वाटा माझ्या आई वडिलांचा आहे व माझे गुरु आहेत अ, आ- अरुण पवार सर आणि माझे बहीण भाऊ यांचा सगळ्यांचा या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे. आणि अ,
राव सोंडारे. मला स्वधान्य दुकान आहे आणि मी गावची सेवा करतो सर.
आणि मुलासाठी मी कष्ट करून आता त्याला शिक्षण दिलो सर. आनंद लय झाला सर. मी काय बोलावं ते समजणार नाही मला. एवढा मी कष्ट केलं, त्याचं फळ मला भेटलं सर.
बोरगाव थडी. माझ्या मुलीने अहोरात्र कष्ट करून अभ्यास चांगल्या प्रकारे यश संपादन केले, त्याच्याबद्दल आम्हा सगळ्यांना आनंद वाटतो. आणि दुनियाचं कष्ट करून, काबाड कष्ट करून, तापानं मेहनतीनं शिक्षण करून चांगल्या पद्धतीनं पास झाली आणि त्याच्यामध्ये चांगले मार्क घेऊन गुण संपादन केली आणि यशाची पायरी गाठली, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे. द- आनंद भेटला. अहोरात्र त्यांना वह्या, पुस्तकं, पेना त्याच्यामध्ये काही आम्ही कमी पडू दिलो नाही. त्या आमच्या कष्टाला यश आलं, फळाला पुण्याई आली. त्याच्यामुळं या गोष्टीच्या पुढे असं काही हे होणार नाही. कष्टाला कष्टामुळं आम्ही.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.